श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
खोजनवाडीत काँग्रेसला नवे बळ, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास, महेश संती यांचा कार्यकर्त्यांसह भव्य पक्षप्रवेश. खोजनवाडी तालुका जत इथं आज झालेल्या भव्य कार्यक्रमात माजी उपसरपंच व स्थानिक खमके नेते महेश संती यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वावर ठेवलेल्या दृढ विश्वासाचं प्रतीक मानलं जात आहे. संती यांनी सांगितलंय की जनसामान्यांचे प्रश्न सोडवणारे आणि विकासाचे स्पष्ट विजन असलेले नेतृत्व फक्त विक्रमसिंह सावंत यांच्याकडे आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली खोजनवाडी गटाचा विकास आमचे ध्येय आहे. या कार्यक्रमाला माजी आमदार विक्रमसिंह सावंत तसेच स्थानिक काँग्रेस नेते अप्पाराया बिरादार, सुजय नाना शिंदे, मारुती पवार, रामचंद्र सरगर आदींची प्रमुख उपस्थिती होती. सावंत यांनी संती यांच्या प्रवेशाचं स्वागत करताना म्हटले, महेश संती हे तरुणांमध्ये लोकप्रिय आणि अनुभवी कार्यकर्ते आहेत. त्यांच्या आगमनामुळे काँग्रेस पक्षाचे खोजनवाडीत बळ अधिक मजबूत झाले. या पक्षप्रवेशामुळे खोजनवाडी व परिसरातील राजकीय समीकरणे बदलण्याचे चिन्ह स्पष्ट दिसत असून हा प्रवेश काँग्रेसच्या स्थानिक बळकटीचा नवा टप्पा ठरणार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.